यहाँ का व्यू देख सकते हैं आप, बहुत बढ़िया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सगळीकडे कारवीची झाड आणि इथून ही वाट जाते. खूपच भारी वाटतंय. जर तुम्ही राजगड ट्रॅकला येत असाल तर बरोबर दोन्ही डोंगराच्या मधोमधच थांबलेलं आहे आपण. अ बापरे गाइस, हमने बहुत रॉन्ग डिसीजन ले लिया ये रूट लेके. मित्रांनो, माझ्या समोर तुम्ही बघू शकता तो आहे तोरणा आणि जर ह्या साईडला बघा तर तो बघा, तो दिसतोय, तो आहे सिंहगड आणि ह्या साईडला आहे हा राजगड. जय शिवराय मित्रांनो, कशा सुशेगात ना? तर आज आपण आलो आहे स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजेच किल्ले राजगड एक्सप्लोअर करण्यासाठी. तर जास्त वेळ नाही होता, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण गुंजवणे गावात आहे आणि इथं बाईक पार्क करतात. आम्ही तिथं बाईक पार्क केलेलं आहे. मित्रांनो, एंट्रीलाच तुम्हाला तीस रुपये पे करायला लागतात बाईकसाठी आणि तिथून नंतर एक तिकीट घ्यावं लागते आणि त्याच्यानंतर त्याच रस्त्याने आपला ट्रॅक करत पुढे जायचं आहे. मित्रांनो, राजगड जाण्यासाठी दोन वाट आहेत. एक म्हणजे गुंजवणे गाव आणि दुसरं म्हणजे पाली दरवाजा. पाली दरवाजाचा ट्रॅक आहे तो आरामात एक तासाच्या आतमध्ये तुम्ही गडावर पोहोचू शकता, पण जो गुंजवणे गाव आहे तिथून दीड तास तुम्हाला लागू शकतं. तर माझं म्हणणं आहे तुम्ही पाली दरवाजातूनच गडावर जा, खूप सोपा मार्ग आहे तो. मित्रांनो, पंधरा मिनिटाच्या ट्रॅकनंतर आपण आता पोहोचलो एका सपाट भूभागावरती. हे बघा, आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही तो आहे राजगड. ते बघा, ते समोर आहे ते नेड आणि ह्या साईडला बघाल तो आहे बालेकिल्ला. आम्ही जो ट्रॅक केलेला आहे तो गुंजावणे गावातून स्टार्ट केलेला आहे. इथून आपल्याला दीड तास जाणार गडावर पोहोचण्यासाठी. सो ही वाट आहे आपल्याला चोर वाटेजवळ घेऊन जाणार आहे. तिथून नंतर आपण पद्मावती माचीतून वरती गडावर पोहोचणार. मित्रांनो, आता आपण एका स्पॉटवरती आलेलो आहे जिथे तुम्ही बघू शकता सगळीकडे कारवीची झाडच झाडे बघा, हे सगळे कारवी झाडे आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सगळीकडे कारवीची झाड आणि इथून ही वाट जाते. खूपच भारी वाटते. जर तुम्ही राजगड ट्रॅकला येत असाल तर नक्की ट्रॅक करा ह्या सप्टेंबरमध्ये, कारण ही फ्लावर्स आहेत ती ह्याच मंथलाच निघतात आणि थोड्या महिन्यानंतर ही फ्लावर्स मे बी नसणार आहे. मित्रांनो, ही वाट बघू शकता तुम्ही, सगळीकडे कारवीचे झाडात झाड आहेत बघा. आणि तिथं बघा ती वाट दिसते बघा, तिथून आपल्या वरती चढायचं आहे. तिथं ती चोर वाट आहे, म्हणजे दरवाजा आहे, त्या दरवाजातून आपला आतमध्ये जायचं आहे. आणि हा सगळा परिसर आहे, ही पद्मावती माची आहे. मित्रांनो, आपण पोचलो आहे दरवाजाजवळ आणि बघा हे रेलिंग्स आहे, हे रेलिंगलाच धरून धरून वरती जायचं आहे. देख सकते हैं कितना छोटा पैसेज है, एट अ टाइम एक ही आ सकता है, बहुत छोटा नैरो प्लेस है. ऐसे संभल के आपको जाना है. मित्रांनो, ह्या त्या पायऱ्या आणि या पायऱ्या चढत आपल्याला वरती जायचं आहे. एकदम स्टीप चढाई बघू शकता तुम्ही. सो गाइस, हम लोग पहुंच चुके हैं फाइनली राजगढ़ के एंट्री पॉइंट. यहाँ देख सकते हैं यह है चोर वाट और यहाँ से हमको जाना है. फिर हम हम पहुँचेंगे पद्मावती माची. यहाँ पे पहुँचने के जो रूट है देख सकते हैं, आपको ऐसे चढ़ते हुए ऊपर जाना है. आता आपण पोहोचलो आहे पद्मावती माचीजवळ आणि ही जी वाट आहे इथून आपला असं आत जायचं आहे. सरळ चढाव होता बघा आणि जसं आपण आतमध्ये पोहोचणार हे बघा, हा एवढासा पॅसेज आहे. ह्या पॅसेजमध्ये जसं आपण आतमध्ये येणार, ह्या पायऱ्या ह्या पायऱ्यातून आपल्याला आता वरती जायचंय. मित्रांनो, आपण फायनल पोहोचलो आहे राजगडवरती आणि माझ्या मागे बघू शकता हे आहे पद्मावती तलाव. किती विशाल तलाव आहे बघू शकता. आणि वरती आहे पद्मावती आईचं मंदिर. तिथं जाऊ आपण, आईचा आशीर्वाद घेऊया, त्याच्यानंतर आपण राजगड एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, आता आपण गडावरती सगळ्यात महत्त्वपूर्ण जागेवरती आहोत. तिथे आहे छत्रपती संभाजी महाराजांची आई म्हणजेच महाराणी सईबाईंची समाधी. छत्रपती संभाजी महाराज फक्त दोन वर्षाचे होते तेव्हा सईबाईंचं याच राजगड किल्ल्यावरती निधन झालं. मित्रांनो, हे पद्मावती देवीचं मंदिर. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही तो आहे राजगड आणि ह्या साईडला आहे हे राजवाड्याचे अवशेष. विशाल असा हा राजवाडा होता इथे. आणि जर तुम्ही समोर बघाल तो आहे तोरणा किल्ला आणि हे सगळे राजवाड्याचे अवशेष. मे बी तो बाजारपेठ असू शकते, इथेच कुठेतरी बाजारपेठ आहे. आणि तो समोर दिसतोय तो आहे सदर आणि हे कोठरी. मित्रांनो, आता आपण जाणार आहे गडावरचा दुसरा दरवाजा म्हणजे पाली दरवाजा. पाली दरवाजा तुम्ही पाली गावातून आला तर खूप सोपा रूट आहे, तुम्ही एक तासात वरती गडावरती पोहोचू शकता. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय पाली दरवाजाजवळ. तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता ह्या देवड्या. शिवकाळी ते पहारेकरी असायचे, आराम करण्यासाठी त्यांची सोय होती. जसं आपण आधी आला, ही आहे ती विशाल एंट्रन्स पाली दरवाजाची. बऱ्यापैकी तटबंदी अजून शाबूत आहे. आणि जर ह्या साईडला बघा तर हा विशाल पाली दरवाजा, अजून दोन्ही साईडला तुम्हाला भक्कम असे बुरुज बघू शकता तुम्ही, सुस्थितीत असलेले हे बुरुज आणि त्या साईडला देखील एक बुरुज आहे. सो गाइस, ये है एंट्री पाली दरवाजे की. यहाँ से आप आओगे नीचे से तो यहाँ पे एक छोटा सा पैसेज है, तो यहाँ से हम जाएंगे अभी. पैसेज है, यहाँ से आप अगर आओगे तो व्यू, यहाँ का व्यू देख सकते हैं आप, बहुत बढ़िया, एक नंबर व्यू है. और यहाँ से लोग आते हैं ट्रैक करके. मित्रांनो, हे आहे राजगडावरचा सदर आणि हे आहे राणीवसा तलाव आणि ह्या साईडला गेला तर तो आहे पाली दरवाजा. तर मित्रांनो, हा आहे सदरचा भाग. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आतमध्ये मूर्ती आहे, पण सध्या ते बंद केलं आहे वाडा. आणि इथून आपल्याला आता सुवेळा माचीला जायचं आहे. मित्रांनो, आपण सदर करून लेफ्ट घेतला आणि आता आपण जाणार आहे सुवेळा माची एक्सप्लोअर करायला. सुवेळा माची करून त्याच्यानंतर आपण जाणार आहे संजीवनी माची, त्याच्यानंतर आपण बालेकिल्ल्याला जाणार. आपला खेकडा मित्र बघा कसला बघतोय आपल्याला, डिंग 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 चावायला बघा कसलं डिंगे दाखवायला. मित्रांनो, आता आपण जाणार आहे सुवेळा माचीकडे, पण जे वाटेत आपल्याला फ्लावर्स दिसत आहेत तो एक नंबरचाच व्ह्यू आहे. म्हणजे सगळे गडाला ना एकदम साडी नेसल्यासारखं वाटतं बघा. हे बघा शाळू, त्यात हे पर्पल कलरचे असे फ्लावर्स, खूप भारी वाटतंय हा ट्रॅक. मित्रांनो, हा व्ह्यू बघा, मस्त बालेकिल्ला धुक्यामध्ये हरवलेला आहे आणि या साईडला सगळे धुकं धुकं. आपल्याला सुवेळा माचीकडे जायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही चालवलो आहे सुवेळा माचीकडे. सुवेळा माचीकडे जाण्यासाठी दोन वाट आहेत. एक तर ही डुब्याची वाट, डायरेक्ट चढून जायचं आहे. दुसरी म्हणजे डुब्याच्या साईडला इथे एक वाट आहे, ती डायरेक्ट जाते सुवेळा माचीकडे, तर तुम्ही ती वाट घेऊ शकता, कारण ती थोडी इझी आहे. ह्याच्यात कसं आहे, तुम्हाला चढायचं आहे, त्याच्यानंतर परत उतरायचं आहे, त्या कारणाने. गाइस ये रास्ता थोड़ा सा थकावट भरा है, तो मेरे हिसाब से आप वो जो नीचे का रास्ता है वहाँ से जाइए, क्योंकि लिटरली चढ़ना है यहाँ पर ऊपर. तर मित्रांनो, इथून आपल्याला खालती उतरायला जायचं आहे. नुसतं स्लोपच आहे, खालती दिसते, एकदम खालती जायचं आहे. उगाच आपण चढलो असं वाटतंय. बाबा आईला एक तर पूर्ण दगड स्लीपर झाले आणि जपून जपून जायचं आपल्याला. हे थोडीशी चूक आणि ढगा जाऊ शकतो आपण. इथून सावकाश जाऊ आपण. चांगल्या क्वालिटी शूज आहेत आपल्या, काही टेन्शन नाही. हे बघा, असं खालती जायचंय. आ, पूर्ण स्लीपर झालेला आहे. जर वाटेल तर आपण काठी सोडून देऊ, नाही तर आपण घर घसरत खालती जाऊ. अ बापरे गाइस, हमने बहुत रॉन्ग डिसीजन ले लिया ये रूट लेके, क्योंकि हमको लिटरली यहाँ से नीचे जाना है और जो पैर है लिटरली स्लिप हो रहे हैं. देख सकते हो आप, पूरा जो मिट्टी है ना गीली हो चुकी है और क्योंकि एक हाथ में स्टिक है और दूसरे हाथ से बस मैं पकड़ते पकड़ते जा रहा हूँ. हाइट की वजह से थोड़ा प्रॉब्लम हो रहा है. लंबे लंबे पाव और वेट सीधा नीचे जा रहा है. वो देखिए, वो पत्थर पूरा नीचे जा रहा है घसरते हुए. सो गाइस, हम पहुंच चुके हैं. लिटरली बहुत फट गई थी हमारी, बहुत नीचे आना है हमको पूरा. ये देख सकते हैं पूरी जो मिट्टी है स्लिपर हो चुकी है. और वहाँ से लिटरली वहाँ से इस रूट से मत आना है, बहुत डेंजरस है, उल्टा स्लिपर ही बहुत है. अगर एक पाव भी स्लिप हुआ ना, सीधा आप ऊपर से नीचे आओगे. तर फायनली मित्रांनो, आपण पंधरा वीस मिनिटाच्या ट्रॅक नंतर पोचलेलो आहे चिलखती बुरुजजवळ. ती विशाल असं बघू शकता. आणि ह्या पायऱ्यातून आपल्याला वरती जायचं आहे आणि त्या पायऱ्यावरून आपल्याला पुढचा सुवेळा माची इथला भन्नाट असा व्ह्यू दिसतो. आहे चिलखती बुरुजची एंट्री. जसं आपण आतमध्ये आलो, असा विशाल टेहळणी बुरुज सारखाच आहे. इथून लक्ष देण्यासाठीच हा एवढा असा एरिया आहे. सो मित्रांनो, आपण चोर दरवाजातून आलो, तिथून ट्रॅक करत करत त्या सदरवरून हा ट्रॅक करत हा डुबावरती चढलो आपण, डुब्यातून उतरलो. ते वाट दिसत आहे काय माहीत नाही तुम्हाला, पण तिथून उतरून आपण असं ह्या चिलखती बुरुजवरती आलेलो आहे. मित्रांनो, आता आपण चाललो आहे सुवेळा माचीकडे आणि माचीकडे जाताना हे बघा, ते आहे ते विशाल नेडं जे वाऱ्याच्या दबावाने झालेलं आहे. खड्डा, डोंगराच्या मधोमध खड्डा. हे बघा, इथं आपल्या वरती जायचं. आता चढण्यासाठी तुम्ही बघू शकता ही वाट पूर्ण स्टीप वरतीच आहे आणि दगडाला धरून आपल्या वरती जायचंय.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहे नेड्यामध्ये. इथला व्ह्यू बघू शकता, एकच नंबर. बरोबर दोन्ही डोंगराच्या मधोमधच थांबलेला आहे आपण आणि इथून आपण खालती आलेलो आहे. त्या साईडला पाऊस पडतोय आणि या साईडला ऊनच आहे. मित्रांनो, खूप भारी वाटतंय या नेड्यामध्ये येऊन. हा बघू शकता, हा नेड्याचा इथला एरिया, छोटासा पॅसेज आहे आणि बरोबर डोंगराच्या मधोमध आणि एवढासा होल झालेला आहे वाऱ्या कारणाने. आणि नेडे से उतरा, नेडे से उतरने के बाद सीधा ही जा रहे और सबसे अच्छा ये ऊपर का ही तटबंदी से आप इजीली ऊपर जा सकते उस शेवटच्या पॉईंटपर्यंत. तर <laughs> माझी हिंदी मराठी मिक्सअप होते, त्या कारणाने ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो, अं, समजून जावा थोडंफार. खूप सारे फ्लावर्स दिसत आहेत बघा, विभिन्न विभिन्न प्रकारचे फ्लावर्स. ह्या तर तटबंदीवरती पूर्ण येलो येलो झालेलं आहे आणि ह्या साईडला बघाल तर सगळे ब्लूइश येलोइश, पूर्ण गड हिरवगार झालेला आहे बघा. मित्रांनो, हे आहे सुवेळा माचीचा एंड पॉईंट. इथून जर तुम्ही मागे बघा तर खूप भन्नाट असा व्ह्यू भेटतो. आपण तिथून ट्रेक करत आलो. जर तुम्ही समोर बघाल तर नादच होईल. मित्रांनो, आपण सुवेळा माची एक्सप्लोअर केलं. आता लवकरच लवकर आपण संजीवनी माचीकडे जायचं एक्सप्लोअर करायला. आपल्याकडे जास्त वेळ नाही, ऑलमोस्ट दोन वाजलेले आहेत आणि पाच वाजता महादरवाजा बंद होतो. त्या कारणाने लवकरच लवकर आपल्याला तिथून जायचंय. वाट बघू शकता तुम्ही, छोटेसा पॅसेज आहे, तिथून जावायचंय. पण भाऊचे शूलेस सुटलेले आहेत, भाऊ शूलेस बांधून घे, तोंडावर पडशील तू. यहाँ पर आना हम लोगों ने मे बी डिसीजन रॉन्ग लिया होगा यहाँ पे आने के लिए. अरे बापरे, बस ह्याच माणसाने आपल्याला ह्या वाटेतून इकडे आणलेलं आहे, हाच माणूस जबाबदार आहे. मित्रांनो, माझ्यासमोर तुम्ही बघू शकता तो आहे तोरणा आणि जर ह्या साईडला बघा तर तो बघा, तो दिसतोय, तो आहे सिंहगड आणि ह्या साईडला आहे हा rajgad. राजगडवरून तुम्ही तिन्ही गड एकत्र बघू शकता. खूप.